नमस्कार, पुन्हा एकदा आपण वांजरा फाटा कुसळंब या रस्त्यावर उभा आहेत. मागच्या वेळेस जो व्हिडिओ केला होता तो का केला, कशामुळे केला आणि त्याची सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. त्या व्हिडिओचाच आपल्याला आज थोडा रिझल्ट आलेला आहे. संबंधित गुत्तेदार आहे, जो कॉन्ट्रॅक्टर या रस्त्याचा, त्यांच्याशी काल फोनवरून बोलणं झालं तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा रस्ता जो 3 वर्षाचा कालावधी होता करण्याचा, केल्याचा आणि केल्याच्या नंतर त्यांच्या जो पाठीमागे कव्हर करण्याचा किंवा त्यांना जो कालावधी असतो 3 वर्षाचा, खड्डे पडले बुजून देणं हे 3 वर्षासाठी असतं, तर ते त्यांचा कालावधी संपलेला आहे. म्हणजे एकूणच काय, आता जे खड्डे पडलेत हे खड्ड्याला ते गुत्तेदार किंवा ते कॉन्ट्रॅक्टदार अजिबात वाली राहिलेले नाहीत, हे स्पष्ट त्यांच्या बोलण्यावरून झालेलं आहे. मग आपण आता त्यांनाच गुन्हेगार धरायचं का किंवा ठरवायचं का, आता हा पुढचा विषय आला. तर जो हा रस्ता झालेला आहे, या रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्याला ते गुत्तेदार जबाबदार नसणार आहेत, कारण की त्यांच्या बोलण्यावरून तसं आलेलं आहे. कारण की 3 वर्षाचा कालावधी संपलेला आहे आणि 3 वर्षापुरताच हा रस्ता माझ्या अंडरखाली येतो असं त्यांनी सांगितलं. मग आता ह्या रस्त्यावरील खड्ड्याला जबाबदार कोण राहणार आहे? तर आपण बारीक विचार केला तर जे इंजिनियर असतील, शासकीय अधिकारी असतील, त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधावा लागेल आणि या खड्ड्याचं काय करायचं आहे हे आपल्याला त्यांनाच विचारावं लागणार आहे, कारण अधिकारीच याची सर्व देखभाल करत असतात. म्हणून मी संबंधित अधिकाऱ्यांनाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा फोन आपल्याला लागलेला नाही, त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. तर मग मी दुसरा पर्याय एक विचारला की ॲडव्होकेट नरसिंग जाधव यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी एक पर्याय दिलेला आहे. तो पर्याय काय आहे ही मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे आणि तो शेवटचा पर्याय असणार आहे. त्यामुळे या व्हिडिओ मी संबंधित अधिकाऱ्यापर्यंत, गुत्तेदारापर्यंत पुन्हा एकदा जाईल आपला व्हिडिओ, ते बघतील. त्याच्यावर जर पर्याय निघाला, 1-2 दिवसात त्यांना वेळ देऊ, 4-5 दिवसाचा वेळ देऊ. जर त्यावर पर्याय नाही निघाला तर पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा निर्णय मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगेल आणि तो निर्णय घेणार आहेत. नंतर अधिकारी, गुत्तेदार कोणाचाही फोन आला तर आपण रिस्पॉन्स देणार नाही. त्याला कारण असं आहे, तोपर्यंत जर एखादा मृत्यू झाला तर त्यालाही जबाबदार कोण राहील? कारण की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की या रस्त्यावर जे एक महिलेचा मृत्यू झाला होता, मग आता आणखी एखादा मृत्यू होईपर्यंतच वाट बघायची का, असा प्रश्न येतोय. त्यामुळे मी आता पुढचा पर्याय सांगत नाही. ॲडव्होकेट नरसिंग जाधवनी मला पर्याय दिलेला आहे, तो पर्याय मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगेल. तत्पूर्वी संबंधित गुत्तेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी जर याच्यावर काही पर्याय निघाला तर काढावा, अन्यथा पुढच्या व्हिडिओमध्ये मी कागदासहित तुमच्यासमोर येईल आणि काय होईल त्या गुत्तेदारांनी, अधिकाऱ्यांनी त्याच्या परिणाम त्यांनी घ्यायची आहे किंवा त्याला तुमच्या पद्धतीने कसं फेस करायचं आहे तसं करायचं आहे. तो अधिकारी काय बोलेल, गुत्तेदार काय म्हणेल, मला काही घेणं देणं नाही.
मी तुम्हाला आणखी एकदा सांगतोय, संबंधित अधिकाऱ्याला सांगतोय, गुत्तेदारालाही सांगतोय, आमचं आणि तुमचं काही वैर नाही, परंतु या रस्त्यावरून मी स्वतः जातोय, नागरिकही जातात, बोलायला कोणी तयार नाही. थोडं आम्हाला जरा ज्ञान वाढलेलं आहे म्हणून बोलायची वेळ येते आहे, कारण की लोक आम्हाला सांगतात की तुम्ही जरा या रस्त्याकडे लक्ष द्या, म्हणून व्हिडिओ करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित गुत्तेदाराला, अधिकाऱ्यांना विनंती करतो की तुमच्या पाया पडू नये, तुमच्या पाया पडतो, हा रस्त्यावरील खड्डे जो झालेला आहे, जे खड्डे पडलेले आहेत ते तात्काळ बुजवा. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, अन्यथा पुढचा जो कागद मी दाखवेल त्या टायमाला मग तुम्ही जरी फोन केला आणि काही झालं तरी त्याला पर्याय निघणार नाही. त्यामुळे तात्काळ हे नागरिकांचे जे प्रश्न आहेत खड्ड्याचे तात्काळ बुजवावेत, एवढीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. पुन्हा विनंती करणार नाही, तुम्हाला पुन्हा कागदच दाखवेल. तत्पूर्वी धन्यवाद. तुम्ही विचार करताल, व्हिडिओ व्यवस्थित बघताल, मी काय बोललो ते पण व्यवस्थित ऐकताल अशी मला खात्री आहे. आणि जर ते तुम्हाला नाही समजलं तर पुढचा तुम्हाला कागद दिसेल, त्यानुसार तुम्ही चला. धन्यवाद.